नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी टेक मित्र आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे असे मिळून तीन हजार रुपये जमा होणार होते. आता फेब्रुवारी महिन्याचे हप्ते लाडक्या बहिणीच्या खात्यावर जमाही झालेले आहेत, परंतु मार्च महिन्याचा जो हप्ता होता तो मार्चपर्यंत लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा होणार होता. आता हे पैसेही जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत की मार्चचा हप्ता जमा झालेला आहे की नाही. जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तुमचा फेब्रुवारी आणि मार्चचा हप्ता जमा झाला का नाही हे तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. तुमचा जिल्हा कमेंट करा आणि तुम्हाला फेब्रुवारीचा हप्ता कधी जमा झाला, मार्चचा हप्ता कधी जमा झाला किंवा जमा झाला नाही हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही इथं पाहू शकता बारा तीन दोन हजार पंचवीस रोजी अकरा वाजून अठरा मिनिटांनी दीड हजार रुपये क्रेडिट झालेले आहेत एस बी आयच्या खात्यामध्ये. येथेही तुम्ही पाहू शकता अकरा वाजून तेरा मिनिटाला बारा तीन दोन हजार पंचवीस रोजी दीड हजार रुपये क्रेडिट झालेले आहेत, म्हणजे हा मार्च महिन्याचा हप्ता आहे. इथेही तुम्ही पाहू शकता अकरा वाजून आठ मिनिटांनी दीड हजार रुपये क्रेडिट झालेले आहेत आणि दिनांक पाहू शकता बारा तीन दोन हजार पंचवीस, बँक आहे एस बी आय. यामध्ये तुम्ही पाहू शकता दहा वाजून तेहतीस मिनिटाला एअरटेल पेमेंट्स बँकमध्ये दीड हजार रुपये मार्च पंचवीसचे दोन हजार पंचवीसचे जमा झालेले आहेत. तर अशा प्रकारे मार्च महिन्याचे पैसे तुमच्या बँक बँकेमध्ये क्रेडिट होत आहेत. तुमचे पैसे जमा झाले असतील तर कमेंट्स बॉक्समध्ये तुमचा जिल्हा आणि कोणत्या महिन्याचे पैसे जमा झाले हे नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाडक्या बहिणीसोबत नक्की शेअर करा.